Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नाशिक शहरात ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत गणेश भक्तांचा गणपती बाप्पांना निरोप. नाशिक शहरात गणपती बाप्पांचं विसर्जन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. गणपती बाप्पांच्या आगमनासाठी जसा उत्साह होता तसाच उत्साह विसर्जनाच्या वेळी देखील गणेश भक्तांमध्ये होता. गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी नाशिक महानगरपालिकेतर्फे अनेक ठिकाणी कृत्रिम तलाव तयार करून दिले होते. या तलावांमध्ये बाप्पांना बुडवून बाप्पाची मूर्ती जमा करण्यात येत होती. यासाठी महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी हे सहकार्य करत होते. जमा केलेल्या बाप्पांच्या मूर्त्या गोळा करण्यासाठी महानगरपालिकेचे अनेक वाहने तैनात होती. गणपती बाप्पांच्या विसर्जनात लहान मुले आणि मुलींसह अगदी वडीलधाऱ्या व्यक्तींचा समावेश होता. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणांनी परिसर दुमदुमून निघाला होता. ढोल ताशा डीजे यांच्या गजरात गणपती बाप्पाच्या विसर्जनाची मिरवणूक काढण्यात आली होती. गुलालाची उधळण करत गणेश भक्त गणपती बाप्पाच्या गाण्यावर नृत्य करत होते. विशेष बाब म्हणजे महिलांचा उत्साह खूप दिसून आला. रात्री उशिरापर्यंत गणपती बाप्पांचं विसर्जन आणि बाप्पाची मिरवणूक चालली होती. गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या वेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून नाशिक शहरात अनेक ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तसेच वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून अनेक ठिकाणी वाहतूक पोलीस तैनात करण्यात आले होते. प्रतिनिधी दादासाहेब उबाळेंसह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.